झटपट असा होतो. इडली डोशापेक्षाही एकदम मजेशीर असा हा नाश्ता आहे. करायला वेळ लागत नाही, एकदम कमी वेळेमध्ये होतो आणि तेल तर बिलकुलही आपण याच्यामध्ये वापरलेलं नाही. फक्त एक चमच तेलापासून हा नाश्ता तयार केलेला आहे. चला तर मग सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत पोहे. तर मी ते 1 कप पोहे घेतलेत. तुम्ही वाटीचंसुद्धा प्रमाण ठरवू शकता, एक वाटी घ्यायची, त्याने प्रमाण हे ठरवायचं. आता पोहे आपल्याला छान स्वच्छ असे 2-3 वेळेस धुवून घ्यायचे आहेत आणि एकदम कोरडे असे मोकळे करून घ्यायचे. 5 मिनिट ठेवल्या तरीही चालेल. आता छान मोकळे झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे हे पोहे आपण घालून घेऊ. 1 कप पोहे घेतले तर अर्धा कप इथं आपण घेतलेला आहे रवा, तसंच अर्धा कप आपण दही घेतले. रवा शक्यतो बारीक घ्या, म्हणजे लवकर हा फुलल्या जातो. आता 1 इंच आपल्याला आलं आणि 4 मिरच्या ह्या याच्यामध्ये घालून घ्यायच्यात आणि एकदम बारीक नाही, थोडंसं ओबडधोबड असं आपण पेस्ट करून घेऊता. तसं पोहे हे भिजलेले आहेत, वेळ लागत नाही, लवकर हे ग्राइंड होतात. तर पहा आपलं हे तयार झालेलं आहे पेस्ट. आता त्याच्यात चवीपुरतं आपल्याला घालायचं आहे मीठ आणि छान फेटून घ्यायचं. कधी काय होतं, एखादी गाठ जर बनली असेल मध्ये गुठळी, ती निघून जाते. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये तडका घालायचा आहे. तर 1 चमच मी तर तेल घेतलं आहे, छान गरम करून घेतलं तेलाला. त्याच्यामध्ये अर्धा चमच मोहरी, अर्धा चमच जिरं टाकलं, छान तडतडलं की याच्यावर आपण घालून घेऊता. आता तुम्ही इथं भाज्यासुद्धा घालू शकता तुमच्या आवडीनुसार. मी भाज्या नाही असंच करत आहे, याचीसुद्धा खूप छान चव लागते, कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. पहा आता मी इथे एक प्लेट घेतलेली आहे, त्याला आपल्याला छान सर्व बाजूंनी तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं बॅटर छान हे फुलून निघते. आता काय करायचं आहे आपल्याला, जेव्हा बॅटर आपण घालतो तेव्हाच आपल्याला इनो किंवा खायचा सोडा तुम्ही घातल्या तरीही चालेल. आता मी चिमूटभर इनो म्हणजे अर्धाच इनो फ्लेवर हे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाणी थोडंसं घालून छान याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे लवकर फुलल्या जातं. आता काय करायचं, मी पाणी गरम करायला ठेवलं होतं म्हणून इनो आताच घालून घेतला आहे. लगेचच कढईमध्ये किंवा इडली स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं, मगच हे बॅटर या प्लेटमध्ये घालून घ्यायचं. पहा आता हे बॅटर पूर्णपणे प्लेटमध्ये घालून घेतल्यावर थोडंसं आपल्याला टप करायचं, जेणेकरून सर्व भागाला व्यवस्थित असं तयार होतं, लागल्या जातं. आता काय करायचं आपल्याला, कढईमध्ये आपण पाणी गरम करायला ठेवलं होतं, वरी एक जाळी ठेवलेली आहे आपण, तुम्ही छोटीशी वाटी जरी ठेवल्या तरीही चालेल. आता ही प्लेट याच्यामध्ये सोडायची. पाणी शक्यतो छान गरम झालं तेव्हाच प्लेट सोडायची आणि झाकून ठेवायचं. साधारण जास्त वेळ नाही, एक 7 ते 8 मिनिट लागतात, छान असं फुलून हा तयार होतो. आता काय करायचं आहे, सुरीनं आपल्याला चेक करून घ्यायचे. सुरी त्याच्यामध्ये सुरीचं टोक बुडवायचं म्हणजे सुरीला लागणार गेलं की समजायचं आपलं हा नाश्ता तयार झालेला आहे. आता छान थंड होऊ दिलेला आहे आपण. थंड झाला का इझिली निघतो. सुरुवातीला आपल्याला त्याच्या कडा काढून घ्यायच्यात. सर्व बाजूनी आपण कडा काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे पीसेस करायचे आहेत. तर तुम्हाला शेप जो आवडतो त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. तर या पद्धतीचं मी कट केलेला आहे. एकदम सोपी ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. कोणतंही आपल्याला वाटण करायची गरज नाही किंवा जास्त वेळ कोणतंही वाटण भिजत घालायची गरज नाही. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि चवीला एकदम छान लागते. तुम्ही अशी जरी खाली तरीही छान लागते. आपण त्याच्यामध्ये मिरची, मीठ हे घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचीसुद्धा चव लागते. नाही तर कोणत्याही चटणीसोबत याला खा, एकदम चवीला छान अशी लागते किंवा दह्यासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता. एकदम मऊ आणि लुसलुशीत ही तयार झालेली आहे रेसिपी. आता काय करायचं आहे, मस्त सजावटीसाठी आपण लाल मिरची आणि कोथिंबीर घेणार आहोत. दिसायला एकदम सुंदर असं दिसतं. तर कोणत्याही चटणीसोबत, इथं मी टोमॅटो चटणी घेतलेली आहे, त्या चटणीसोबतसुद्धा कोणतीही चटणी घ्या, एकदम चवीला चविष्ट अशी ही रेसिपी लागते. तर या पद्धतीची एक वेळेस तरी नक्की करून पहा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.